नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी सध्याची एक महत्त्वाची अपडेट आली आहे, ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल. पण बांगलादेशमधून अशी कोणती कांद्याबाबतीत सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून जी कांद्याच्या दरावर परिणाम करणारी प्रचंड अपडेट आली आहे याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आता प्रचंड बदलताना दिसणार आहे कांद्याचा बाजारभाव. पण बांगलादेशमधून आलेली ही अपडेट कोणती आणि याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती आता कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, चला हे सगळं तुम्हाला सांगतो आता समजावून. बघा मित्रांनो, मागच्या आठ पंधरा दिवसापासून भारतातून बांगलादेशला कांदा हा निर्यात होत होता. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव बऱ्यापैकी सुधारला होता. पण मागच्या अठ्ठेचाळीस तासात ज्या घडामोडी बांगलादेशमध्ये घडल्या आहेत त्यामुळे कांद्याचा असणारा बाजार मात्र अडचणीत आलाय. तुम्हाला प्रथम हे समजावून सांगतो की बांगलादेशमध्ये काय घडले.
लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बांगलादेशमध्ये थोडंसं भारताविरुद्ध वातावरण हे निर्माण झाले आणि याच्यामुळं काय झालंय की भारताचा जो कांदा बांगलादेशला जात होता तो खरेदी करण्याचा जो ट्रेंड आहे थोडा कमी झालाय. याच्यामुळं भविष्यात आपण जर बघितलं तर बांगलादेशची कांदा निर्यात ही शंभर टक्के बंद होताना दिसणार नाही. यामागचं तुम्हाला कारण सांगतो, कारण बांगलादेशला स्वतःचा कांदा येण्यासाठी आणखीन पंधरा जानेवारीपर्यंत वाट बघावी लागणार आहे आणि त्यांची दर महिन्याची गरज ही जवळपास तीन लाख टन आहे आणि आणखीन पंधरा जानेवारीला खूप अवधी आहे. याच्यामुळे बांगलादेश हा कांदा तर भारतातून खरेदी करणार आहे, पण तो कांदा खरेदी करण्याची जी गती आहे ती मात्र इथं कमी होणार आहे आणि याच्यामुळं आपला जो भारताचा कांदा बऱ्यापैकी बांगलादेशमध्ये जाईल व त्यामुळे कांद्याचा बाजारभाव कुठंतरी पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत पोहोचेल ही शक्यता थोडीशी कमी झाली. याचा अर्थ असा नव्हे की आता भारतात कांद्याचा बाजारभाव प्रचंड घसरणार. हा एखाद दोन दिवसापर्यंत जर बघितलं तर ही स्थिती राहील, पण इथून पुढे जी एक प्रचंड तेजीची आस आणि अपेक्षा होती ती मात्र थोडीशी आपली थांबली आहे. पण एवढं मात्र खरं की आत्ताही कांद्याचा बाजारभाव हा दोन हजार ते पंचवीसशेच्या दरम्यान राहण्याची दाट शक्यता आहे. भविष्यात बांगलादेशमध्ये काय घडतंय यावरती देशातील कांद्याचा दर हा अवलंबून आहे. त्यामुळे बांगलादेशबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी अवश्य पाहत रहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. मित्रांनो, विक्रीचा विचार करत असाल तर एवढाच तुम्हाला सल्ला देतो की बाबा दोन हजाराच्या वर जर कांद्याचा भाव पोहोचला तर तिथून आपण कांदा विक्री करावी आणि जो भाव सध्या तुम्हाला दिसत आहे तर माझं मत आहे दोन हजार एकवीसशे बावीसशे जर तुम्हाला कांदा दर हा मिळत असेल तर इथं काही ना काही कांदा विकलेला बरा, कारण भविष्यात आंतरराष्ट्रीय परिदृश्य कसं राहते यावरती सगळं काही अवलंबून आहे जे की आपल्या हातात नाही. त्यामुळे प्रत्येक तेजीत थोडा थोडा कांदा काढावा हीच आपणास विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.